सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. ahmednagar आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. तापमानाचा पारा घसरला असला तरी हवामान खात्यानं वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का कसा राहील याची उत्सुकता लागली आहे. ahmednagar आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघात होत असलेला मतदानाचा हा चौथा टप्पा असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात आज शिर्डी लोकसभेच्या जागेसाठी मतदान होत आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. उन्हाची तीव्रता आणि अवकाळी पाऊस यांचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर कुठेही होऊ नये याकरता प्रशासनाने खबरदारी घेतली आहे. त्या दृष्टीने प्रभावी नियोजनही केले आहे, अशी माहिती संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश हिंगे यांनी दिली आहे. निवडणूक पारदर्शक वातावरणात आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. सहकारी प्रश्नांना सामोरे जात त्यांच्या अडचणी आणि प्रश्नांची मला जाणीव असून ते सोडवण्यास प्राधान्य देणार असल्याची ग्वाही राज्याचे सहकार आयुक्त शैलेश कोतमिरे यांनी केली. एका लाखापर्यंत ठेवींना संरक्षण देण्याची सरकार आणि सहकार विभागाची भूमिका त्यांनी यावेळी समजावून सांगितली. थकीत कर्जदारांवर कारवाई करताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. संगमनेर तालुक्यातील गुंजळवाडी परिसरात विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यात वन विभागाला तब्बल वीस तासानंतर यश आले आहे. जंगलात फिरणारे बिबटे गेल्या काही वर्षापासून नागरिक बस्तीमध्ये फिरताना दिसत आहे. दरम्यान गुंजळवाडी परिसरातील शेतीमधील विहिरीमध्ये एक बिबट्या शनिवारी रात्री अचानक पडला. भक्ष्याच्या शोधासाठी हा बिबट्या फिरत असताना त्याला विहिरीचा अंदाज आला नाही. पाणी असलेल्या विहिरीमध्ये तो अडकला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व तब्बल वीस तासानंतर रविवारी सायंकाळी बिबट्याला बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले आहे. या बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नेवासा बस स्थानकातील शौचालय गेल्या पाच दिवसापासून पाण्याचे कारण सांगून बंद असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. शहरातील एस टी बस स्थानकावरील शौचालय पाच दिवसापासून बंद आहे. चक्क या शौचालयाला ताळे लावण्यात आले आहे. सध्या बस स्थानकाला संरक्षक भिंतीसाठी बस स्थानकाच्या मागे खोदाई काम सुरू आहे. या खोदाईत नळाचा पाईप तुटल्याचे बस स्थानकावरील नियंत्रकांनी सांगितले आहे. परंतु उपाययोजना करण्यासाठी संबंधितांनी कोणत्याच हालचाली होताना दिसत नसल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. पाच दिवसापासून प्रवासी व नागरिकांची गैरसोय होत आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीसाठी आज श्रीगोंदा मतदारसंघात मतदान होत आहे. मतदानासाठी तालुका प्रशासन सज्ज झाले आहे. मतदारसंघात तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र असून दोन हजार पाचशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भंडारदरा धरणाच्या चालू आवर्तनात पाटचाऱ्यातून उच्च दाबाने पूर्ण क्षमतेने पाटपाणी वितरण होत नसल्याने मोठ्या प्रमाणात शेतकरी वंचित राहत असल्याने नेवासा श्रीरामपूर मार्गावरील बेलपिंपळगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. बेलपिंपळगावचे सरपंच कृष्णा शिंदे, माजी सरपंच चंद्रशेखर गटकळ यांनी पाटबंधारे विभागाला निवेदने दिली आहेत. त्यात म्हटले आहे की भंडारदरा धरणाचा टेलचा भाग असलेल्या बेलपिंपळगाव परिसरात सध्या आवर्तन अत्यंत कमी दाबाने सोडण्यात येत आहे. पाटचाऱ्या पूर्ण क्षमतेने वाहत नसल्याने शेतकऱ्यांना पाटपाणी मिळण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत. याकडे संबंधितांचे लक्ष वेधले आहे. राहता तालुक्यातील केलवड येथील शिर्डी बायपास चौफुलीजवळ झाडाखाली बेवारस इसमाचा मृतदेह आढळला. अनोखी बेवारस मृताचे वय अंदाजे पंचावन्न वर्ष आहे. या प्रकरणी राहता पोलीस स्टेशनला आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील विद्युत उपकेंद्र परिसरात अंदाजे पंचेचाळीस वर्षीय अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला. रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. तळेगाव दिघे गावानजीक असलेल्या विद्युत उपकेंद्र परिसरात श्रीरंग रेवजी दिघे यांच्या मालकीच्या शेतात अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस बरसत आहे. विशेष करून नगर दक्षिणेतील पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, शेवगाव आणि पाथर्डीत पावसाने हजेरी लावली आहे. यासह अकोले आणि कोपरगावालाही वादळ आले असून पुढील आठ दिवस राज्यात अवकाळी पाऊस बरसणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. शनिवारी जिल्ह्याच्या काही भागात पावसाने हजेरी लावली असून रविवारी आणि आज जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.